तर खूप सुंदर असा बनारसी टसर सिल्क मध्ये जो मोस्ट ट्रेंडिंग ग्लॉसी लुक देणारा पॅटर्न मी आता तुम्हाला दाखवणार आहे. हा पण तुम्हाला खूप भन्नाट अशा ऑफरमध्ये मिळणार आहे. जर हा तुम्ही सिंगल पीस घेतला तर तुम्हाला 750 रुपयाला पडणार आहे, दोन घेतले तर 1000 रुपयाला पडणार आहे, तीन घेतले तर अजून वेगळी ऑफर तुम्हाला याच्यावर मिळणार आहे, अजून डिस्काउंट मिळणार आहे. जेवढे जास्त पीस घेणार आहात तेवढा विचार करा जास्त डिस्काउंट मिळणार आहे. आणि ही साडी तुम्हाला अगदी ऑल ओव्हर बुट्टा मिळणार आहे. बघा काय सुंदर साडी आहे, ऑल ओव्हर बुट्टा आहे, खूप छान असा शाईन आहे साडीला, एकदम लाईट वेट आहे, एकदम चापून चुपून या साड्या बसतात. आणि ब्लाऊज पीस बघा, आ हा हा, मस्त असा ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज पीस दिलेला आहे. या साड्यांमध्ये 3 ते 4 डिझाईन्स आहेत आणि कलर सुद्धा भरपूर आहेत. त्यातले आता मी तुम्हाला काही कलर वाईज आणि डिझाईन वाईज सॅम्पल दाखवते.